नमस्कार मंडळी, तुम्ही चण्याच्या डाळीची पुरणपोळी खाल्ली असेल, शेंगदाण्याची पोळी खाल्ली असेल, पण तीळ आणि खसखसीची पोळी तुम्ही कधी खाल्ली का? नसेल खाल्ली तर ही रेसिपी नक्की पूर्णपणे बघा. ही पोळी चवीला खूप छान लागते, शिवाय आरामशीर दोन तीन दिवस टिकते, त्यामुळे प्रवासातही तुम्ही नेऊ शकता. नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन अशा छान रेसिपीला सुरुवात करूया. पोळी बनवायची तर सगळ्यात अगोदर आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक कप गव्हाचं पीठ घ्यायचंय. त्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला अर्धा कप मैदा घ्यायचा आहे आणि तीन ते चार चमचे आपल्याला बेसन घ्यायचे. तिन्हीही पिठं आपल्याला चाळणीने छान चाळून घ्यायचे. पीठ चाळून झाले की पिठामध्ये पाव चमचा मीठ घालायचे, एक चमचा आपल्याला तूप घालायचे आणि सगळं साहित्य हाताने चांगलं मिसळून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पोळीसाठी जसं पीठ हवं त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचे. हे बघा, पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पिठाचा सैलसर गोळा मळून घेतलाय. आता पिठावर आपल्याला झाकण ठेवून पीठ भिजत ठेवूया आणि पीठ भिजते तोपर्यंत आपण पोळीसाठी लागणारं जे सारण आहे त्याचं साहित्य काढून घेऊया. पोळीचं सारण बनवण्यासाठी अर्धी वाटी आपल्याला खसखस घ्यायची, अर्धी वाटी आपल्याला तीळ घ्यायचे, छोटी वाटी आपल्याला किसलेलं खोबरं घ्यायचंय आणि त्याच वाटीने आपल्याला एक वाटी छोटी वाटी बेसन घ्यायचंय. आता हे सगळं साहित्य आपण नंतर भाजून घेऊया. आता आपल्याला सारण बनवण्यासाठी गूळ लागणार आहे, तर गूळ आपण असा बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. बारीक किसणीने गूळ किसला की गुळाला छान असा चिकटपणा येतो, थोडं पाणी सुटतं आणि आपलं सारण छान एकजीव करायला मदत होते. त्यामुळे बारीक किसणीनेच आपण गूळ किसून घेणार आहोत. गूळ किती घ्यायचा आहे? गूळ आपण ज्या वाटीने खसखस आणि तीळ घेतलेत त्या दोन वाट्या आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ जास्तच घ्यायचा आहे. गूळ जास्त घेतल्यामुळे पोळी छान होते, त्यामुळे गूळ जास्त घ्यायचा आहे आपल्याला. सगळा गूळ किसून घेतलाय मी. हे बघा, गूळ आपला किसून झालाय. आता आपण सगळं साहित्य भाजून घेऊया. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलाय, त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला खोबरं लाल होईपर्यंत छान भाजून घ्यायचंय. एक दोन तीन मिनिटात खोबरं भाजून होतं, जास्त वेळ लागत नाही खोबरं भाजायला. हे बघा, खोबरं भाजून झालं की खोबरं काढून घ्यायचंय. आता आपण खसखस भाजून घेऊया. खसखसही एक दोन तीन मिनिटच भाजूया, जास्त भाजायची नाही आपल्याला. हे बघा, खसखसही आपली छान भाजून झाली की काढून घ्यायची. आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ एक दोन तीन मिनिटच भाजायचे. हे बघा, तिळे आपले छान भाजून झालेत. आता आपण तिळे काढून घेऊया. आता पॅनमध्ये आपण बेसन घालून घ्यायचे आणि बेसन घातल्यानंतर एक चमचा तूप घालायचे आणि तुपामध्ये आपल्याला बेसन चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. बेसन घातल्यामुळे या सारणची चव खूप छान लागते. एक दोन तीन मिनिटात आपल्याला लाल होईपर्यंत बेसन भाजून घ्यायचे. बेसन भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही.
हे बघा, बेसन आपलं मस्त असं भाजून झाले आणि भाजताना आपल्याला बेसनच्या सगळ्या गाठी अशा फोडून घ्यायच्यात. बेसन तर भाजून झाले, आता बेसन काढून घेऊया. एका भांड्यामध्ये मी बेसन काढून घेते. बेसनच्याच भांड्यामध्ये आपण जो किसून घेतला होता गूळ, तो गूळ काढून घेऊया. आता आपण बाकीचं साहित्य वाटून घ्यायचे. सगळ्यात अगोदर आपण तीळ बारीक मिक्सरला वाटून घेऊया. वाटून घेतलेले तिळे आपल्याला गूळ आणि बेसनमध्ये घालून घ्यायचे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खसखसही अगदी बारीक वाटून घ्यायची. हे बघा, खसखसही बारीक वाटून झाली. आता खसखशीमध्येच आपण खोबरे एकदा मिक्सरला फिरून घेऊया, म्हणजे खोबरे आपलं छान बारीक होऊन जाईल. खोबरं आणि खसखस चांगलं बारीक वाटून झालं ते पण आपण गूळ आणि बेसनमध्ये घालून घ्यायचे. आता एक चमचा आपल्याला वेलची पावडर घालायची, चिमूटभर आपल्याला मीठ घालायचे आणि आपल्याला मस्त असं हे जे सारण बनवले ते एकजीव करून घ्यायचे गुळाबरोबर. आणि सगळं साहित्य आपल्याला बारीकच वाटून घ्यायचे. जर साहित्य बारीक वाटलं नाही तर पोळी लाटताना फुटू शकते, त्यामुळे तीळ, खसखस, खोबरं आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचे. हे बघा, आपण गूळ किसून घेतल्यामुळे सारण आपलं छान मस्त असं पुरणपोळीसाठी आपण जसं पुरण बनवतो तसंच अगदी झालेलं आहे. हे बघा, पुरण आपलं मस्त असं तयार झाले. पुरणाचा चांगला गोळा तयार होतोय, तुम्ही पाहू शकता, म्हणजे मस्त असं पुरण तयार झाले. आता आपण लगेच पोळ्या लाटायला सुरुवात करूया. हे बघा, पीठही आपलं छान भिजले. आता पिठामध्ये थोडंसं तेल घालून पीठ चांगलं मळून मळून घेऊया पुन्हा एकदा. पीठ जितकं आपण चांगलं मळू तितकं पोळ्या छान येतात, त्यामुळे पीठ चांगलं मळून घ्यायचे. तीन चार मिनिटं चांगलं पीठ मळून झाले की आपल्याला हाताला थोडंसं सुक्कं पीठ लावून घ्यायचे आणि पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे. म्हणजे जितकी पोळी मोठी बनवायची त्याप्रमाणे पिठाचा तुम्ही गोळा घेऊ शकता. पुरणपोळी लाटण्यासाठी आपण सुक्कं पीठ वापरणार आहोत, त्यामध्ये चिमूटभर हळद घालून घ्यायची. हळदीमुळे पोळीचा हलकासा पिवळसर रंग येतो आणि पोळ्या दिसायला खूप छान दिसतात, त्यामुळे अगदी चिमूटभर हळद घालून घेतली मी. आता आपल्याला गोळा घ्यायचा आहे. गोळ्याला थोडंसं सुक्कं पीठ लावून घ्यायचं आहे आणि या गोळ्याची अशी वाटी बनवून घ्यायची, ज्या वाटीमध्ये आपण पुरण भरून घेणार आहोत. हे बघा, पिठाची वाटी बनवून झाली की त्याच्यामध्ये भरपूर असं पुरण भरून घ्यायचं आहे आपल्याला. आपण पुरणपोळीसाठी जसं पुरण भरतो त्याप्रमाणेच आपल्याला असं पुरण दाबून दाबून भरून घ्यायचे.
हे बघा, पुरण असं हाताने दाबून घ्यायचं आणि पिठाचं छान असं तोंड बंद करून घ्यायचं गोळ्याचं. आणि आपलं पुरणपोळी तयार करण्यासाठी गोळा तयार झालाय. आता सुक्कं पीठ पोळपाटावर घ्यायचंय आपल्याला आणि अल्लाद हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायची. जास्त जोर लावायचा नाहीये, जोर लावून जर पोळी लाटली तर पोळी फुटू शकते, त्यामुळे अलगद आपल्याला अशा हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. आणि मस्त अशी पोळी लाटता येते, तुम्ही पाहू शकता अजिबात फुटत नाहीये. त्यामुळे तीळ, खसखस, खोबरं आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. जितकं तीळ खसखस आपण बारीक वाटून घेऊ तेवढी आपली पुरणपोळी अजिबात फुटत नाही. हे बघा, मस्त अशी पुरणपोळी लाटून झाली, तुम्ही पाहू शकता मस्त असं पुरण भरले पोळीमध्ये. गॅसवर मी तम करायला ठेवलाय, पोळी आपली तयार झाली. आता आपण पोळी भाजून घेऊया. आणि खूप छान लागतात ह्या पोळ्या, चवीलाही छान लागतात, करायला अगदी सोप्या आहेत. तुम्ही नक्की बनवा आणि दोन तीन दिवस आरामशीर टिकतात, त्यामुळे खायलाही खूप मजा येते. हे बघा, पाहू शकता तुम्ही पुरणपोळी मस्त अशी फुलती आहे. दोन्ही बाजूने आपल्याला छान खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची आणि पोळी भाजून झाली की पोळीला चांगलं तूप लावून घ्यायचंय. आणि गरमागरम मस्त अशी खरपूस आपली पोळी भाजून झाली, तुम्ही पाहू शकता. आता बाकीच्या सगळ्या पोळ्या मी अशाच बनवून घेते. नक्की बनवून बघा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.